नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण दररोजची तुळशी मातेची पूजा कशी करायची, म्हणजेच तुळशीची पूजा योग्य पद्धतीने कशी करावी, कधी आपण जल अर्पण करावे आणि कधी नाही, त्याचप्रमाणे कुठल्या चुका आपण पूजा करताना टाळाव्यात आणि जल अर्पण करताना कुठला मंत्र म्हणावा आणि त्याचप्रमाणे तुळशी मातेची पूजा का करावी, काय महत्त्व आहे पूजा करण्याचे आणि ते केल्याने काय होतं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक घरात तुळस ही असतेच आणि तुळशीचे आपल्या हिंदू धर्मात खूप जास्त महत्त्वसुद्धा आहे. फक्त धार्मिक नाही तर आयुर्वेदातही तुळशीचे खूप जास्त महत्त्व आणि फायदे आहेत, कारण तुळशी ही औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण मानली जाते. तुळशीची पूजा करणे, तुळशीजवळ दिवा लावणे किंवा पाणी घालणे याबद्दलचे अनेक नियम आपल्याला धर्मग्रंथात पाहायला मिळतात. फक्त भगवान शिव यांना वगळता तुळशीचा उपयोग हा आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक देवतांच्या पूजेसाठी केला जातो. असं सुद्धा मानलं जातं की तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणूनच तुळशी ही भगवान विष्णूंना सुद्धा खूप जास्त प्रिय आहे आणि विष्णूंची पूजा तुळशी भोगाशिवाय अपूर्णच मानली जाते. म्हणजेच आपण जेव्हाही नैवेद्य दाखवतो, जेव्हा विष्णू भगवानांना आपण नैवेद्य दाखवतो तर त्याच्यावर तुळशीपत्र आपण अवश्य ठेवतो, कारण तुळशीपत्राशिवाय ते जे अन्न असतं किंवा जो भोग असतो ते ग्रहण करत नाही असं मानलं जातं, म्हणून आपण तिथे तुळशीपत्र ठेवतो, ते म्हणूनच ठेवतो. आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात तुळशीला पूजनीयसुद्धा मानले गेलेले आहे. देवी लक्ष्मीचे रूपसुद्धा तुळशीला मानले जाते. ज्या घरांमध्ये तुळशीची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मीची कृपा असतेच आणि आपल्याकडे प्रत्येक घरात सकाळी आणि संध्याकाळी तुळशीची पूजा केलीच जाते. सकाळी तुळशीला पाणी अर्पण केलं जातं आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा हा नित्यनियमाने प्रत्येक घरात लावलाच जातो आणि असे केल्याने घरात नेहमी सुखसमृद्धी राहते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभावसुद्धा आपल्या घरात राहतो आणि नकारात्मकता आपल्या घरातून दूर जाते.
म्हणून तुळशी मातेची पूजा करताना आपल्याला भरपूर लाभ व्हावा, लक्ष्मी प्राप्ती व्हावी आणि आपल्या हातून कुठल्या चुका टाळाव्यात ते आपण पाहणार आहोत. कारण बऱ्याच वेळा कळत नकळत आपल्या हातातून काही चुका होऊन जातात आणि त्यामुळे आपले नुकसानसुद्धा होऊ शकते. म्हणून आज आपण तुळशीच्या पूजाविषयी आणि जल अर्पण करण्याविषयीची काही साधे सोपे नियम आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहिलं म्हणजेच रविवारी आणि एकादशीला तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करू नये. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडलाच असेल की रोज तर आपण देतो, तर मग रविवारी किंवा एकादशीला काय होतं जर आपण पाणी अर्पण केलं तर? असं मानलं जातं की एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूंसाठी निर्जला व्रत करतात, म्हणून आपण पाणी देऊ नये. आणि बऱ्याच जणांकडून ते केलं जातं, म्हणजे रविवारी किंवा एकादशीला टाकलं जातं. त्यामुळे तुम्ही इथून पुढे लक्षात ठेवा की रविवारी आणि एकादशीला तुळशी मातेला म्हणजे जे तुळशी मातेचे पत्र असतं ते तोडू पण नाही आणि त्याचप्रमाणे पाणीही टाकू नये आणि तुळशीला स्पर्शसुद्धा करू नये. सूर्योदयाच्या वेळी तुळशीला पाणी अर्पण करणं सर्वात जास्त उत्तम मानलं जातं आणि कधीही अंघोळ केल्याशिवाय तुळशीला शिवायचं नाही आणि जल अर्पणसुद्धा करायचं नाही. अंघोळीशिवाय कधीही आपण तुळशी मातेला पाणी किंवा जल अर्पण करायचंच नाही. नेहमी अंघोळ करून मगच आपल्याला पाणी द्यायचं आहे. सकाळी सकाळी देवपूजा झाल्यानंतर लगेचच तुळशीला आपण पाणी देऊन टाकायचं आहे आणि पूजा करायची आहे. शक्यतो आपण अन्न सेवन केल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण करू नये असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे रात्री किंवा रविवारी तुळशीची पाने तोडू नये. मी आत्ताच सांगितलं की एकादशीला सुद्धा तुळशीचं जे रोप आहे त्याला स्पर्श पण करायचा नाही आणि पानं तोडायची नाही. आणि त्याच पद्धतीने रात्री किंवा रविवारी सुद्धा पानं जी आहे तुळशीची ती तोडायची नाही. जर तुम्हाला पूजेसाठी लागणार असेल तर तुम्ही ती आदल्या दिवशीच तोडून ठेवायची, पण रात्री किंवा रविवारी ती तोडू नये किंवा एकादशीच्या दिवशीसुद्धा ती तोडू नये. आणि सकाळी आणि संध्याकाळी तुळशीची पूजा करून तुळशीजवळ दिवा हा लावलाच पाहिजे. संध्याकाळी जर तुम्ही तुळशीजवळ तुपाचा दिवा लावला तर ते खूप जास्त शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा आणि तुळशीपुढे छोटीशी का असेना पण रांगोळी ही नक्की काढा.
आपलं तुळशी वृंदावन असेल किंवा तुळशी आपण ज्या कुंडीत लावली असेल तर ती कुंडी किंवा वृंदावन आपलं नेहमी स्वच्छ ठेवायचं. ते जर दिवा लावल्यामुळे तेलकट वगैरे झालं असेल, बऱ्याचदा होतं असं, तर ते तुम्ही नेहमी स्वच्छ केलं पाहिजे. तुळशीच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो पण तुम्ही स्वच्छ ठेवला पाहिजे. तुळशीच्या आजूबाजूला कधीही चप्पल इत्यादी वस्तू नसायला हव्यात किंवा झाडू किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहे, कचरा पेटी या तुम्ही कधीही तुळशीजवळ ठेवायच्या नाही आणि नेहमी तुळशीच्या आजूबाजूला नेहमी स्वच्छता ठेवायची आहे. छान रांगोळी काढून तिथे मस्त दिवा लावून तुळशी मातेची पूजा करायची आहे. कारण लक्ष्मी माता आपल्याला माहितीच आहे की संध्याकाळी भ्रमण करत असते आणि प्रत्येक घरात नेहमी जात असते. आणि जर तुम्ही तुळशीजवळ जर असं छान सुशोभित असं वातावरण ठेवलं तर लक्ष्मी माता नक्कीच आपल्या घरी प्रवेश करेल आणि आनंदाने नांदेल. त्यामुळे तुम्ही याची काळजी नक्कीच घ्या. आणि हे तर आहे तुळशी मातेचे पूजा करण्याचे किंवा जल अर्पण करण्याचे काही साधे नियम. आता तुळशीची पूजा करताना किंवा जल अर्पण करताना कुठला मंत्र म्हणावा हे आपण पाहूया, कारण हा सुद्धा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो, त्यामुळे आपण ते सुद्धा पाहूया. धार्मिक ग्रंथानुसार जर तुळशीला पाणी घालताना ओम या मंत्राचे 11 किंवा 21 वेळा आपण जप केला तर आपले वाईट नजरेपासून बचाव होतो आणि घरात धनधान्याची सुद्धा वृद्धी होते. म्हणून तुम्हाला जमलं तर तुम्ही तुळशीला जल अर्पण करताना किंवा पूजा करताना ओम या मंत्राचा जप नक्की करा. त्याचप्रमाणे विष्णू भगवानांच्या पूजेसाठी जर आपण तुळशीची पाने तोडत असू, त्यांना अर्पण करण्यासाठी ती जर आपण तोडत असू तर आपण ती पाने तोडताना ओम सुभद्राय नमः, ओम सुभद्राय नमः अशा मंत्राचा जप करावा. त्यामुळे आपण जी काही पूजा करत असेल, म्हणजे आपण कुठली पूजा करत असू तर त्याचा आपल्याला दुहेरी फायदा मिळतो असं सुद्धा म्हटलं जातं. आणि जीवनात जर आपल्याला सफल किंवा यशस्वी व्हायचं असेल तर आपण महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्य तुलसीत्व नमस्तुते, तुलसीत्व नमस्तुते या मंत्राचा आपण जप करू शकतो. तर मंडळी, ही होती तुळशी मातेची रोजची पूजा करण्याची आणि जल अर्पण करण्याची योग्य पद्धत. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही तुळशी मातेच्या रोजच्या पूजेची विषयीची असलेली माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा नक्कीच करा.
तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशीच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.